सध्या दिवाळीचा सीझन चालू आहे, दिवाळी आली जवळ. दिवाळीमध्ये एक गोष्ट जी आपण करतोय ती म्हणजे घराची साफसफाई. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जशी घराची साफसफाई महत्त्वाची आहे ना, तशीच या डोक्याची, मनाची, शरीराची साफसफाईसुद्धा महत्त्वाची आहे. कारण या दिवाळीमध्ये जसं घराची साफसफाई करतोय तशीच आपल्या डोक्याची, मनाची सुद्धा साफसफाई करा. जे काही वाईट आहे हे सगळं डोक्यातून काढा, मनातून काढा आणि जे काही चांगलं आहे हे सगळं डोक्यामध्ये, मनामध्ये ठेवा. कारण विचार करा, एक पेट्रोलवर चालणारी गाडी आहे, त्या गाडीमध्ये आपण डिझेल टाकत नाही, रॉकेल टाकत नाही किंवा एक काडी कचरासुद्धा जाऊ देत नाही. का? ती गाडीचं इंजिन खराब होऊ नये म्हणून, गाडी खराब होऊ नये म्हणून लाखोच्या गाडीची एवढी आपण काळजी करतोय. हे शरीर किती मौल्यवान आहे जे भगवंतांनी आपल्याला दिलेलं आहे. मग या शरीराची सुद्धा काळजी आपण तशाच प्रकारे करायला पाहिजे. म्हणून यावर्षी दिवाळीमध्ये जसं घराची साफसफाई तशीच या मनाची सुद्धा साफसफाई करा. या डोक्यामध्ये एक्स्ट्रा असं काहीच ठेवायचं नाही. आणि एक लक्षात घ्या, या जीवनामध्ये, जगामध्ये टेन्शन प्रत्येकाला आहे. जर तुम्हाला डेमो घ्यायचा असेल ना, कधी कुणाला विचारा. आपल्या शेजारी जायचंय, शेजारच्या मैत्रिणीला, महिला वर्ग किंवा पुरुष वर्ग, शेजारच्या मैत्रिणीला किंवा आपल्या जवळच्या एका मित्राला फोन करा किंवा जवळ प्रत्यक्षात बसा आणि त्यांना आपलं एक दुःख सांगा. एक दुःख सांगितल्याच्या नंतर ते 10 दुःख त्यांची आपल्याला सांगतात. ऐकून आपल्याला वाटतंय दुनिया में कितना गम है, मेरा कितना कम है. आणि म्हणून या जगामध्ये दुःख प्रत्येकाकडे, कामसुद्धा प्रत्येकाकडे, पण हे सगळं असताना सुद्धा जीवनाचा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. कारण जीवन कशा प्रकारे जगायचे हे आपलं आपण ठरवायचं असतं. बघा, कामही झालं पाहिजे, परंतु जगण्यामधला जो लहानपण आहे, जो बालपण आहे ना, हे हरू द्यायचं नाही. खरं तर लहानपण सगळ्यात भारी होतं बरं का. जेव्हा आम्ही लहान होतो, दिवाळीचा सण आला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये येतात फटाके. आणि फटाके फोडत असताना कधी एखादा जो फटाका आहे, बॉम्ब जो आहे ना, तो फुसका निघून जातोय, <laughs> म्हणजे त्यामध्ये बारच होत नाही. आणि अशा वेळेला जेव्हा माझे बहीण भाऊ घाबरत होते ना, तेव्हा मी मोठेपणाने जायची आणि चप्पल घालून त्या फटाक्यावर पाय द्यायची. म्हणजे तो बॉम्ब जो आहे, जो फटाका आहे ना, तो आहे तो सुद्धा त्याची फुटण्याची जी शक्यता ती पूर्ण संपून जायची. पण तुम्हाला सांगू, असं केल्याच्या नंतर लहानपणी अशी फिलिंग मनामधून येत होती जसं काय आपण एक खरावाला टाइम बॉम्ब डिफ्यूज करून आलो का काय. बघा, काल परवा फटाके घेण्यासाठी एका दुकानावर गेले आणि ती तशी मार्केटमध्ये भरपूर दुकानं होती. तसं तर सर्वजण फटाके विकत होती, पण एक जो व्यक्ती होता त्याच्या दुकानावर त्यानं एक बॅनर, एक पाटी लावली होती. त्याच्यावर लिहून असं वाक्य होतं की ते ऐकल्याच्या नंतर सर्वजण, वाचल्याच्या नंतर सर्वजण त्याच्या दुकानापाशी जाऊ लागली आणि तिथूनच जास्तीत जास्त फटाकेसुद्धा घेऊ लागली. कारण काय, त्याने त्याच्या समोरच्या त्या जी बॅनर आहे त्या फटाक्याच्या दुकानावर लिहिलं होतं की ज्यांची गर्लफ्रेंड किंवा ज्यांची पत्नी चांद सितारे मला आणून दे, मला आणून दे असं म्हणते, तर त्यांनी माझ्या दुकानातून आत्ताच रॉकेट घ्या, त्यांना बसवा आणि तिकडं नेहमीसाठीच पाठवून द्या. <laughs> आणि वाचल्याच्या नंतर मला सुद्धा आश्चर्य झालं. मी हसली आणि सहज तिथं वाचल्याच्या नंतर साहजिकशी गोष्ट आहे, फटाके तिथंच होते, मग पलीकडं तर जाणार नाही आणि तिथूनच फटाके सर्वजण घेऊन सुद्धा लागले. म्हणजे काय, आपल्या कामामध्ये सुद्धा आपण कसा आनंद घेऊ शकतो. जीवन जगा, टेन्शन प्रत्येकाकडे, पण हे टेन्शन घेता घेता, हे जीवन जगता जगता सुद्धा आपल्याला आपल्या जीवनाचा आनंद घेता आला पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, या जीवनाला वन्स मोर नाही आहे तोपर्यंत आनंदाने जगा. कोण काय म्हणतं, कोण काय विचार करतं, कशाचाही विचार करू नये. आपण आनंदी तर सगळं जग आनंदी. या मनाला आनंदी ठेवा, चांगल्या मार्गावर चला आणि भगवंताला विसरू नका. आणि अशा प्रकारे प्रत्येकाने दिवाळीचा आणि आपल्या जीवनाचा सुद्धा आनंद घ्यायचा आहे. तर या दिवाळीमध्ये माझ्या तुमच्या सर्वांना एवढ्याच शुभकामना आहे की जशी घराची सफाई तशी या मनाची सुद्धा सफाई करा. वाईट काहीच मनामध्ये ठेवू नका आणि कुणाबद्दल काहीच वाईट मनामध्ये ठेवायचं सुद्धा नाही. हॅपी दिवाळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.